श्री क्षेत्र पंढरपूरमधील आषाढी वारी एस टी महामंडळासाठी फायद्याची ठरली आहे. एक ते आठ जुलै या कालावधीत संपूर्ण राज्यातून पंढरपूरसाठी पाच हजारपेक्षा अधिक एस टी बसेस सोडल्या होत्या. त्यातून एस टी महामंडळाच्या तिजोरीत पस्तीस कोटी सत्याऐंशी लाख रुपयांची भर पडली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत एस टीला यंदा सात कोटी रुपये जादा उत्पन्न मिळालंय.
नुकत्याच झालेल्या आषाढी वारीसाठी एस टी महामंडळानं संपूर्ण राज्यातून पंढरपूरसाठी पाच हजार दोनशे जादा बसेस सोडल्या होत्या. एक ते आठ जुलै या कालावधीत सोडलेल्या बसेसमधून नऊ लाख एकाहत्तर हजार प्रवाशांनी प्रवास केला. त्यातून एस टी महामंडळाला पस्तीस कोटी सत्याऐंशी लाख एकसष्ट हजार रुपयांचं जादा उत्पन्न मिळालं. एस टीच्या एकूण एकवीस हजार चारशे नव्याण्णव फेऱ्या पंढरपूरच्या दिशेनं झाल्या. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा एस टी महामंडळाला आषाढी वारीतून सात कोटी रुपयांचं जादा उत्पन्न मिळालंय. दरम्यान Kolhapur जिल्ह्यातून पंढरपूरच्या विशेष बस सेवेचा लाभ सत्याहत्तर हजार एकशे सत्तेचाळीस प्रवाशांनी घेतला. त्यातून एस टीच्या Kolhapur विभागाला एक कोटी ब्याण्णव लाख एकशे त्र्याहत्तर रुपये जादा उत्पन्न मिळालं, अशी माहिती विभागीय वाहतूक अधिकारी संतोष बोगरे यांनी दिली.